मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. अखंड महाराष्ट्रातून मराठा समाजाच्या वतीनं या आंदोलनासाठी प्रचंड मोठा पाठिंबा भेटत आहे. पाच दिवसांपासून पोटात अन्नाचा कण नसलेले जरांगे पाटील आणि उघड्यावर झोपलेली, समोर बसलेली ही मराठी जनता, मराठा समाज प्रचंड मोठ्या संख्येनं आता आंतरवाली सराटीकडे जायला निघालेला आहे. ही दृश्य आहेत पहाटे चार वाजताची. उघड्यावर झोपलेला मराठा समाज उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी सरकारकडं आपल्या हक्काचं आरक्षण मागतोय, परंतु झोपेचं सोंग घेतलेलं सरकार मात्र या उघड्यावर झोपलेल्या मराठा बांधवाची काळजी घेताना दिसत नाही. हा समोर झोपलेला मराठा समाज पैसे देऊन बोलवलेला समाज नाही. स्वतःचा हक्क मिळवण्यासाठी स्वतःच्या गाडीत स्वतःचं पेट्रोल डिझेल टाकून आलेला हा स्वाभिमानी मराठा समाज आहे. जरांगे पाटलांची प्रकृती नाजूक झाली आहे, शरीर साथ देत नाही. गेल्या पाच दिवसांपासून पोटात अन्नाचा कण नसलेले पाटील पांघरून घेऊन नुसतं झोपलेले पाहायला मिळतात. सरकार या आंदोलनाकडं दुर्लक्ष करत आहे. चर्चेसाठी कोणताही मंत्री अजूनपर्यंत मंडपामध्ये आलेला नाही, परंतु महाराष्ट्रातला मराठा समाज हे सगळं पाहतोय. आपल्या हक्काचं आपल्या हक्काचं आरक्षण मागताना आज जरांगे पाटलांना पाच दिवस उपाशी झोपावं लागतंय. हे दुर्दैव. मराठा समाज जरांगे पाटलांच्या सोबत अखंडपणे एकनिष्ठ आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी दाखवून दिलंयच, परंतु आता गरज आहे जरांगे पाटील यांच्यासोबत एकनिष्ठतेनं लढण्याची. म्हणूनच आज पहाटे चार वाजता टिपलेली ही दृश्य एवढंच सांगतायत की ऊन असो, वारा असो, नाहीतर धोधो पडणारा पाऊस, उठत नसतो तो मराठा. आणि हाच एकनिष्ठ मराठा समाज घरी आलिशान बंगल्यामध्ये न झोपता आज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उघड्या मंडपात झोपलेला दिसतोय. मित्रांनो, यासोबतच माता भगिनीसुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित झाली आहेत. जरांगे पाटलांची ही लढाई आता एकट्याची लढाई नाही, ती मराठा समाजाची, अखंड मराठा समाजाची ही लढाई आहे. चला तर मग साथ देऊयात, हात देऊयात, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला एकनिष्ठतेनं साथ देऊयात. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा, कारण ही लढाई आता फक्त जरांगे पाटलांची उरलेली नाही, ही लढाई झाली आहे सर्वसामान्य मराठा समाजाची. आपले हक्क घेऊया सरकारकडं आणि सरकारला जागं करून उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमच्या हक्काचं आरक्षण घेऊयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.